नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या टॉपिकचं नाव आहे कोन व कोनाचे प्रकार, व्यवसाय एकोणतीस, प्रश्न पहिला, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर टॉपिकमध्ये आपल्याला दिलेली सर्वात महत्त्वाची माहिती, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन, त्याच्या व्याख्या, त्याच्या आकृती आपण समजून घेऊयात आणि मग प्रश्न नंबर एक कडे येऊया. आपण या ठिकाणी बघू शकतो कोन व कोनाचे प्रकार. काटकोन, नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात. तर एक नंबरची आकृती ही नव्वद अंशाच्या कोनाची म्हणजे काटकोनाची आहे. त्यानंतर दोन नंबरला कोनाचा दुसरा प्रकार आहे लघुकोन. काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन म्हणतात, म्हणजे हा काटकोन आहे आणि काटकोनापेक्षा लहान म्हणजे नव्वद अंशापेक्षा जो लहान आहे तो असतो लघुकोन. आणि तीन नंबरचा कोनाचा प्रकार आहे विशाल कोन, म्हणजे काटकोनापेक्षा मोठे असणाऱ्या कोनाला विशाल कोन म्हणतात. तर या ठिकाणी ही तीन नंबरची आकृती आहे काटकोनापेक्षा विशाल कोन, म्हणजे नव्वद अंशापेक्षा जास्त अंशाचा कोन जो असेल तो विशाल कोन असतो. आणि या तीन कोनांवरच आधारित आपला हा आजचा व्यवसाय नंबर एकोणतीस आहे. प्रश्न पहिला, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, आपल्या लक्षात येत असेल नव्वद अंशाचा कोन जर असता तर त्या ठिकाणी तो या पद्धतीचा नव्वद अंशाचा कोन असता. मग नव्वद अंशापेक्षा जास्त कोन आहे म्हणजे हा कोन असेल विशाल कोन, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न दुसरा, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, हा लघु कोन आहे म्हणजे पर्याय क्रमांक एक. हा नव्वद अंशापेक्षा कमी आहे. नव्वद अंशापेक्षा जर लहान कोन असेल तर तो लघु कोन असतो, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या ठिकाणी योग्य उत्तर. प्रश्न तिसरा, हा कोन कोणता आहे? मित्रांनो, हा नव्वद अंशाचा कोन आहे. नव्वद अंशाच्या कोनाला आपण काटकोन म्हणतो, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन काटकोन. प्रश्न चौथा, खालीलपैकी विशाल कोन कोणता? मित्रांनो, पर्याय क्रमांक एक ची आकृती आहे काटकोनाची, पर्याय क्रमांक दोन लघुकोन आणि पर्याय क्रमांक तीन हा विशाल कोन आहे आणि पर्याय क्रमांक चार ची आकृती त्रिकोणाची आहे. तर विशाल कोन कोणता आहे? तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पाचवा, खालीलपैकी लघुकोन कोणता? पर्याय क्रमांक एक हा लघुकोन आहे, पर्याय क्रमांक दोन काटकोन, पर्याय क्रमांक तीन विशाल कोन आणि पर्याय क्रमांक चार ची आकृती चौकोनाची आहे किंवा काटकोनाची किंवा आयताची आहे. पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक लघुकोन हा पर्याय क्रमांक एक मध्ये दाखवलेला आहे.
प्रश्न सहावा, चार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? तर मित्रांनो, चार वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये विशाल कोन असेल, कारण की आपण जर या पद्धतीनं हे घड्याळ बघितलं तर या ठिकाणी हे बारा असतात, या ठिकाणी तीन, सहा आणि नऊ, तीन नंतर या ठिकाणी असतात चार. मग तास काटा आणि मिनिट काटा अशा पद्धतीनं जर असेल तर यामध्ये कोणता कोन असणार आहे? विशाल कोन असणार. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये विशाल कोन असेल. प्रश्न सातवा, ठीक तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? मित्रांनो, ठीक तीन वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये तास काटा तीनवर असेल, मिनिट काटा बारावर असेल, यांच्यामध्ये काटकोन झालेला असेल. म्हणजेच सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, काटकोन. प्रश्न आठवा, घड्याळातील काट्यांमध्ये कोणता कोन आहे? तर आता घड्याळातील काट्यांमध्ये आपल्याला तास काटा तीनवर आहे, मिनिट काटा एकवर आहे, म्हणजे हा लघु कोन आहे. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नववा, भिंतीने जमिनीशी केलेला कोन टिंबटिंब असतो. मित्रांनो, ही अशी भिंत असते आणि ह्या ठिकाणी ही जमीन असते. मग ही घराची भिंत आणि ही जमीन यांच्यामध्ये कोणता कोन असेल? तर यामध्ये काटकोन असेल. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, भिंतीने जमिनीशी केलेला कोन हा काटकोन असतो. प्रश्न दहावा, हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमधील कोन टिंबटिंब असतो. मित्रांनो, हाताचा अंगठा आणि त्या शेजारचं बोट यांच्यामध्ये काटकोन असतो आणि अंगठा सोडून राहिलेले इतर जे सगळे बोट असतात त्यांच्यामध्ये लघुकोन असतो. आपण या ठिकाणी बघू शकतो हाताचा अंगठा सोडून राहिलेले सगळे बोट यांच्यामध्ये लघुकोन आहे. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लघुकोन. प्रश्न अकरावा, बाभळीच्या काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन असतो? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बाभळीचे काटे बघितलेले असतील तर ते बाभळीचे काटे हे असे बऱ्यापैकी असे फाकलेले असतात, म्हणजे त्यामध्ये विशाल कोन असतो. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, विशाल कोन.
प्रश्न बारा, सावधान स्थितीत उभे असताना आपल्या शरीराने जमिनीशी के केलेला कोन टिंबटिंब असतो. ज्या वेळेला आपण सावधान स्थितीमध्ये उभे असतो त्यावेळेला आपली मान, पाठ आणि आपलं पूर्ण शरीर हे एकदम उभ्या रेषेत सरळ असतं आणि आपल्या शरीरानं जमिनीशी केलेला कोन हा काटकोन असतो. म्हणून बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, काटकोन. प्रश्न नंबर तेरा, घसरगुंडीने जमिनीशी केलेला एक कोन लघुकोन व दुसरा कोन टिंबटिंब असतो. मित्रांनो, एक कोन लघुकोन असेल आणि एक कोन विशाल कोन असेल. तर या ठिकाणी आता ही घसरगुंडी असते, ही अशी घसरगुंडी असते. या ठिकाणी ही घसरगुंडी उभी राहण्यासाठी त्याचा हा आधार आहे. ही घसरगुंडी बघा, लक्षात येत असेल, ही घसरगुंडी आहे. तर घसरगुंडीने जमिनीशी केलेला एक कोन लघुकोन असतो. तर लघुकोन कोणता आहे? त्या घसरगुंडीच्या आतल्या बाजूनं या ठिकाणी हा जमिनीशी केलेला कोन, घसरगुंडीच्या आतल्या बाजूनं म्हणजे ही बाजू घसरगुंडीच्या आतल्या बाजूनं जमिनीशी केलेला कोन हा लघुकोन असतो. तर दुसरा कोन, तर या ठिकाणी दुसरा कोन हा जो आहे हा विशाल कोन असतो. म्हणून तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एक कोन लघुकोन आणि एक कोन विशाल कोन असतो. काटकोन या ठिकाणी होऊ शकत नाही, काटकोन हा नव्वद अंशाचा असतो. म्हणून तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, व्यवसाय नंबर एकोणतीस आपला कंप्लीट झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.